नाशिकच्या डायमंड कॉलनी या ठिकाणी टायगर ग्रुपचे जिल्हा अध्यक्ष प्रशांतभाऊ काळे, त्याचबरोबर अ, पूजाताई बोराडे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सिद्धेश्वर महामंदिराचं प्राणप्रतिष्ठेसाठी लोकप्रिय आमदार देवयानी फरांदे देखील उपस्थित झाले. त्याचबरोबर महायुतीचे शिवसेनेचे जिल्हा संघटक योगेश भाऊ मस्के हे देखील या ठिकाणी उपस्थित झाले. भाऊ, काय सांगाल, आज आपण देखील या कार्यक्रमाला उपस्थित आलात?
खऱ्या अर्थाने मी एक पंधरा वीस मिनिटापूर्वी एक आमच्या भगिनींचं भाषण ऐकलं आणि त्या भाषणामध्ये एका भगिनींनी प्रशांत भाऊला मागल्या वर्षी संकल्पना मांडली की दादा, आम्हाला इकडं मंदिर पाहिजे. तर खऱ्या अर्थाने प्रशांत भाऊंनी आणि आमचे लहाने बंधू अर्जुन भाऊ आणि आमची बहीण पूजाताई तसेच मनोज भाऊ पाटील यांच्या माध्यमातून हा मंदिराचा मोठ्या उत्सवात आणि देवयानीताई ताई फरांदे यांच्या शुभ हस्ते आज उद्घाटन झालं आणि या नागरिकांना पूर्णपणे श्रावण सोमवार सोमवारच्या वेळेस मंदिराचा भाविकांना दर्शनाचा लाभ घेता येईल. खऱ्या अर्थाने मी प्रशांत भाऊंचं आणि पूजाताईचं मी खरोखर अभिनंदन करतो आणि ताईंना पुढील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि सिद्धेश्वर मी महिला मित्र मंडळ यांना पण मी यांचा पण इथं सिंहाचा वाटा आहे. मी सगळ्या भगिनींना विनंती करतो की सर्वांनी श्रावण सोमवारामध्ये सोमवार आणि शनिवार श्रावणच्या महिन्यामध्येच मंदिरामध्ये दर्शनाला जात असतात, पण खऱ्या अर्थाने आता हे मंदिर पूजाताईच्या माध्यमातून, ताई फरांदेताईंच्या माध्यमातून हे मंदिर त्यांनी उपलब्ध करून दिलं, तर दररोज सकाळ संध्याकाळ या मंदिराची साफसफाई, पूजा आणि आरती या सर्व सिद्धेश्वर महिला मित्रमंडळाच्या महिलांनी केलं पाहिजे, मी असं त्यांना विनंती करतो. आणि ह्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने इथल्या माता भगिनी, नागरिक, ज्येष्ठ नागरिक उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचं पण अभिनंदन करतो. आणि प्रशांत भाऊंना प्रशांत भाऊंच्या हातून जी सेवा घडतीये, खऱ्या अर्थाने प्रशांत भाऊचं काम जे आहे म्हणजे दिवसभरातून मला एकतरी फोन राहतो का अं, वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून याला मदत करा, त्याला मदत करा. आणि ते स्वतः पण खूप लोकांची मदत करत असतात आणि त्यांची मदत ही कधी ते वाट्यावर चव्हाट्यावर आणत नाही, त्यांची गुप्त मदत असती. खऱ्या अर्थाने मी त्यांचं पण अभिनंदन करतो आणि थांबतो.
आपण आता योगेश भाऊ यांच्याशी विविध विषयांवर चर्चा केलेली आहे. News world Marathi twenty four Nashik, प्रतिनिधी प्रकाश दुर्वे.